पिंगळवाडीच्या टोकाला एक सुंदर, हिरवळीत वसलेलं फार्म हाऊस स्वराली. पक्ष्यांचा गोड गोंगाट, वाऱ्याची सळसळ आणि शांतता. इथे राहतात दोन वेगळी कबुतरं, पण सामान्य नाहीत, माणसासारखं दिसणारी. एकमेकांशी प्रेमाने बोलतात, डोकं हलवतात आणि फार्मची देखभाल सुद्धा करतात. यांच्यासोबत असतो रॉकी, गावात सगळ्यांचा लाडका, हुशार कुत्रा. तो कबुतरांची राखण करतो. कोणी जवळ आलं तर भुंकून सावध करतो. आणि मग येतात गावठी कोंबड्या, त्या या फार्मचं जीवंतपण जपतात. रांगत फिरतात, दाणे उचलतात आणि कबुतरांबरोबर कधी कधी खेळतात सुद्धा. रात्री फार्म शांत होतो. रॉकी अंगणात बसलेला, कबुतरं एकमेकांच्या पंखाखाली झोपलेली आणि कोंबड्या आपापल्या थांब्यांवर विसावलेल्या. स्वराली फार्म म्हणजे फक्त एक घर नाही. ही प्रेम, माणुसकी आणि निसर्गाची एक सुंदर गोष्ट आहे, जिथे माणूस नसतानाही माणुसकी आहे.